रविवार दिनांक पंधरा जून रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदुरजना बाजार येथे सकाळी साडेदहाच्या सुमारास एका घरातील इलेक्ट्रिक बोर्डाच्या वायरिंग शॉर्ट सर्किटमुळे घरातील अन्नधान्य, वापरीतील भांडे व वस्तूंच्या तसेच महत्त्वाचे शिक्षणाचे कागदपत्रे व बुक पुस्तके जळून खाक झाले. ग्राम शेंदुरजना बाजार येथील हिम्मतराव डोमाजे घुरडे वय पंचावन्न वर्ष यांच्या घरातील इलेक्ट्रिक शॉकमुळे वस्तूचे व कागदपत्रे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यांचा व्यवसाय शेतकरी असून त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह शेती व शेतमजुरी यावर चालत असून त्यांच्या परिवारामध्ये पत्नी, एक मुलगा व मुलगी असे आहे. त्यांचे मुले शिक्षण शिकत आहे. त्यांचे सुद्धा शाळेचे महत्त्वाचे कागदपत्रे जळून राख झाले. सुदैवाने या अचानक घडलेल्या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यांचा कूलर, कपाट, खुर्च्या, चादर, अन्नधान्य, भांडे, कागदपत्रे, पुस्तके अशा वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.